त्यांनी सकाळी पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य केलं.
ठीक आहे. आता निवडणुका कुठल्या कधी घ्यायच्या विधानसभेच्या, ते देशाचा निवडणूक आयोग जो आहे, इलेक्शन कमिशन, कमिशनर्स, ते ठरवतात ना. त्यांनी ठरवल्यानंतर कोणाला काय त्याच्यावर काय मग करायला पाहिजे तर त्यांनी पाहावं. आता जर देशाच्या निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की ही निवडणूक आता ही निवडणूक ही तारीख ही तारीख तारीख सगळ्यांना मान्य करावी लागते ना. आणि दुसरं म्हणजे हेही खरं आहे की महाराष्ट्राची निवडणूक ही विधानसभेला 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर घ्यावीच लागते. परंतु मागची जी निवडणूक झाली 19मध्ये, त्याच्यानंतर काही महिने जे आहे राष्ट्रपती राजवट होती, त्यामुळे विधानसभा गठीत होऊ शकली नाही. विधानसभा गठीत झाल्यानंतर 5 वर्ष तिचं आयुष्य आहे. त्याच्यामुळे साहजिकच त्यांनी सांगितलं की बाबा त्यांची विधानसभा संपायला महिना का 1.5 महिना काय असेल आवश्यक वेळ, तर त्याप्रमाणे त्यांनी तो हिशोब केला असेल.
सर, हा काय संदर्भ?
आता ते पवारसाहेब त्याच्यावर उत्तर देतील, मी काय उत्तर देऊ?
साहेब,
कोणावर करणार? आमच्या त्या ओबीसीच्या संदर्भातल्या इतर काही गोष्टी ज्या आहेत, 2 वॉर्डचा एक मतदारसंघ का 4 वॉर्डचा एक, अशा काही काही अनेक गोष्टी त्या जर कोर्टामध्ये अडकल्या असतील तर निवडणुका कशा येणार? एक तर आमच्या ज्या ओबीसीच्या निवडणुका ज्या 92 नगरपालिकांमध्ये ज्या आहेत संस्थांमध्ये ओबीसी शिवाय निवडणुका झाल्या, आम्ही त्याच्यातही गेलो, बाबा आमच्या ओबीसी शून्य ओबीसी असं कसं काय करता येणार तुम्हाला? आणि त्या निवडणुका घ्याव्या लागल्या. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला म्हणून 15 दिवसात निवडणुका घ्या, तर त्यासाठी भांडणारच ना आम्ही. अधिकार सोडून द्यायचा आम्ही? ते ठीक आहे, आता कोर्टाने लवकर निर्णय दिला तर ताबडतोब होतील त्या.
एकंदरीत राजकीय परिस्थिती.
ठीक आहे, तो त्यांचा विचार आहे. फटका त्यांना बसेल का आम्हाला बसेल हे काय त्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे तो फटका कुठे बसतो ते आता जनता जनार्दन ठरवेल.
साहेब, शेवटचा प्रश्न.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.